ढंटणा लय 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 लाल ला ढंटणा लय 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 लाल ला ढिंटिन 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 ढिश ढिश ढिश. बंड्या बंड्या डॉग. अच्छा आईला वराव. ए बंड्या डॉन, या बंड्या डॉनच्या नादी लागणं म्हणजे त्याच्या सात पिढ्या मातीत जाणे. डॉन पिक्चर मध्ये होते का? डॉन पिक्चर मध्ये ते डॉन पिक्चर मधले आमचे गुरु, त्यांच्या माग 11 मुलको की पोलीस लागली होती, पण मी त्यांचा शिष्य चेला, माझ्या माग 11 पोलीस स्टेशनचे होमगार्ड लागलेत, तरी पण मी कुणाला सापडणार नाही, असा डॉन आहे मी. ढिक्याव, ढिक्याव, ढिक्याव. ए म्हणते थांब, लांबून चालायचं माझ्या कधी बी लक्षात ठेवायचं.
काय रे? का?
कसं आहे, उगा गोळी बिळी सुटली ना तो मरशील बिरशील, हाकनाक जीव जाईल तुझा.
हा. गोळी?
मग
अरे काय बोलायला असं, काय अवतार केलायस हा?
इथं हात लाव, घोडा बघ, घोडा बघ, हात लाव.
ए मी नसते हात लावत.
गोळी बिळी सुटली ना अवघड होईल, उगच नाही.
काय केलंस हे चष्मा आणि हे कुंकू लावले, काय केले?
बंड्या डॉन झालो मी, डॉन.
डॉन?
मग अरे डॉनला कुणी काळा कुत्रा घाबरत नाही.
डॉन का झालास तू? हं?
तिच्या आईला, म्हणजे काळ्या कुत्र्याला कधी डॉन घाबरत नाही. हा आईला ती बी म्हणजे डॉनला सगळे माणसं घाबरतात म्हणून मी डॉन झालोय.
अरे काय बोलायला?
तुझं नशीब लय चांगलं आहे.
हम्म.
कसं आहे माहिती का, आज बुधवार आहे, मी बुधवारी कुणाला मारीत नाही आणि बाई माणसाला तर मी कधीच मारीत नाही.
हा.
आता दोन बायांनी मला मरणाचं तिमलंय, मी हो की चूक केलं नाही, त्यांचा मार खाऊन आलोय.
हम्म.
पण हा डॉन आहे आपण, डॉन.
तसंच पाहिजे तुला, मारायलाच पाहिजे.
मग
मी कुठे तुझ्या नादी लागत बसले, तिकडे मरणाची कामं पडलीत मला रानात. सर तिकडे, मला नाही बघायचं काही.
हा घोडा बघायचा, घोडा हात लाव की, घाबरून राहायचं, घाबरून डॉनला. <laughs>
आईला याची गिलोवर भारी होईल राव. ए,
ओ golu dada, अहो हे काय काठी संग खेळत बसलाय बारीक बाळागत. अहो ते बंड्या डॉन झालाय डॉन, आणि त्याच्या गोड आहे. अख्ख्या गावात त्यांनी दहशत पसरवली, भीती दाखवली लोकांना देऊ.
अरे कारण्या, ते बांड्या असा कसा डॉन होईन एका रात्रीत? आणि डॉन असं काय सहज होतं का माणूस? अरे त्याच्यासाठी 4-5 वर्ष त्यांच्या गँग मध्ये सामील व्हावं लागतं, तवा डॉन होतं माणूस, समजलं का? असं एका रात्रीत होत नाही.
अहो गावातल्या लोकांना चळचळ झाली, चडीत मुतावल्यात त्याने.
तू पण मुतला असशील मग.
अहो मी नाही मुतलो, गावातले लोक मुतल्यात.
बरं झालं माझी तेवढी तरी इज्जत ठेवलीस. अरे पण डॉन असं सहज होत नाही करण्या, तुला माहित नाही डॉन होण्यासाठी काय काय करावं लागतं.
काय काय करावं लागतं?
अरे लय त्याला मेहनत आहे, लय कष्ट घ्यावं लागते, तेव्हा माणूस डॉन होत, समजलं का?
हा का? ते काय मला माहित नाही, पण ते बंड्या डॉन झालाय आणि त्याच्या गोड आहे.
घोडा आहे?
हा, आणि ते भीती दाखवली अख्ख्या गावाला.
होय, बर चालेल ठीक आहे. त्याच्याकडे घोडा आहे ना तर माझ्याकडे पण प्लॅन आहे. चल माझ्या डोक्यात एक आयडिया.
चला मग कुठं जायचं?
सांगतो ना तुला, एक आयडिया आहे.
चला लवकर.
आईला मी आज डॉन झालो तर गावात काळ कुत्र सुद्धा फिरकलं नाही. <laughs> आईला डॉनला घाबरले वाटतं सगळं गाव. <laughs> असं डॉनची दहशत पाहिजे. उगाच नाही. याच्या आईला हे कोण आहे रे? ए थांब एक मिनिट, थांब नीट थांब, बघू दे मला तो.
काय रे?
हे आईला हे. हात घाल, चल
हे तसली कामं नसतं करत मी.
पटकीने हात घालायचा, नाही तर बघ, नाही तर ढिसक्याव ढिसक्याव ढिसक्याव. हात घाल, हात घाल. <laughs> कसं आहे कसं आहे कसं आहे?
हे अरे काय काय आहे?
हाय, घोडा आहे घोडा.
अरे पण एवढा बारका घोडा?
अरे बारका म्हणजे तसा चार पायाचा घोडा नाहीये, ते तसला तसला घोडा हे ढिसक्याव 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 वाला.
मग
हा, भिवून राहायचं भिवून. बंड्या डॉन म्हणतात आपल्याला.
मी कशाला काय बाबा तुला म्हणायला जाऊ बाबा, मी आलो बाहेरून पोट भरायसाठी.
मग बाहेरून आलाच ना तर बाहेरच्या सारखंच राहायचं.
हं मग
पाववाल्या
पावाले नाही, वायरमन वायरमन.
पावालाच नाहीत ना, बाहेरून आलाच ना तर बाहेरच्या सारखंच राहायचं भंगारवाल्या.
हे अरे बाबा भंगारवाला नाही, वायरमन वायरमन.
हा, वायरमॅनच का तू?
हा
तो वायरमॅनच आहे बघ, लाईट कधी घालवायची नाही, मीटर काटायचं नाही, हा, आणि यादीला नाव कधी लावायचं नाही. हा, हे बघ, तुझं यादीला नाव लावलंच तर मग तू हाय भंगारवाल्या आणि मी हाय.
कशाला लावू बाबा तुझं दिलं नाव मी. हा. अरे बाबा तू एक काम कर, तू असं काही म्हणायला लागला मला, तू मला गोळी घाल आणि त्या संपवून टाक विषय.
हा हा हा, ए, जाऊ दे, तुझं नशीब लय चांगलं आहे आज.
हा
काय नाही, आज बुधवार आहे ना, तर बुधवारचं मी कुणाला मारीत नाही. हा, तर चल निघ अंड्यावाल्या, निघ इथून, चल अंड्यावाला.
नमस्कार. काय राव लोक राव.
ढिसक्या ढिसक्या ढिसक्या.
अरे काय ठोय बांड्या,
ए ठॉय बंड्या नाही, डॉन बंड्या म्हणायचं आपल्याला, डॉन बंड्या.
अरे डॉग बांड्या, अख्ख्या, अरे डॉन बांड्या, अख्ख्या गावामध्ये एकच डॉन आहे, तुला माहिती आहे ना तो कोण आहे?
हा, डॉग बंड्या, डॉन. मग कोण आहे?
गोळ्या डॉन.
होता गोळ्या डॉन काल पस्तूर होता, पण आजपासून आहे ना यो बंड्या डॉन झालाय, बंड्या डॉन. आपल्याकडे घोडा आहे घोडा.
वाटा नाही, त्यो आज पण आहे आणि उद्या पण राहणार, तो कायम गोळ्या डॉन राहणार, समजलं का?
आहा, गोळ्या डॉन काल होता, आज मी आहे आणि उद्या पण मीच आहे. घोडा आहे आपल्याकडे घोडा.
ए सगळ्यात मोठा डॉन मी आहे, समजलं का?
हा, ए डॉन मी आहे, घोडा आहे आपल्याकडे.
अख्ख्या गावात काय घोडा आहे मग काय मारतो का तुम्हाला?
हा, घोडा आहे. मारणार मी, मारणार.
मारतो का मला? मार बरं, मार बरं, माग कशाला सर, मार बरं.
मागे सर, मारणार मी, मारणार, मारणार मी, मारणार, डॉन मी आहे.
हा मार, बघू दे किती ताकद आहे. हा मार मार मार.
हा
ढिसक्याव.
ए पांड्या, तू काय केलं?
हा,
golu dada गोळी घातली काय?
गोळी.
अयो आता तू हृदय बंद पडले पांड्या. तुला काय कळतं काय? चालता बोलता golu dada तू उडवलं.
मी काही नाही केलं, मी काही नाही केलं त्याला.
इकडे कुठे आहे का नाही ना? अयो पांड्या, तू गोळी टाकली गोळू दादाला.
आईला आईला कसं कसं करायचं रे आता?
अयो आता काय खरं नाही. अयो आता कसं काय ना करायचं, आता पोलीस येणार, संशय मोशय लागणार आणि तुला आत घेऊन जाणार, तुला आहे ना जन्मठेप होणार, तुझं काय खरं नाही आता.
काय
अयो गोळदाला तू गोळी मारली बंड्या, तुला काय वाटतं का नाही रे?
अरे असं नाही रे बाबा, मी नाही केलं ते, माझ्याकडून चुकून झालंय, मी नाही केलं ते.
मी होतो साक्षीला, मी बघितलंय तो गेलाय सगळे हे. तू सांगू नको अजिबात. अयो
आता कसं रे, मला पोलीस घेऊन जातील, मग आता मी काय करू रे?
तू काय करू,
हा काय करू?
तू काय करू, तू काय करू, ऐक, तू आहे ना 25,000 रुपये दे, हे पोलिसापुत्र नाही जाऊन देत मी, अजिबात नाही सांगणार.
हा पोलिसांना नाही सांगणार ना? देतो मी 25,000 रुपये तुला.
ए करण्या, 25,000त काय होतंय?
ये लवकर. काय मग?
मेलोय मी इथे डायरेक्ट. 50,000 रुपये घे.
हा, चालते चालते.
हा.
अरे हे तर जिते ना, जिते ना, हे
ए मी आलाय, तुला दिसतो का?
जिते ना, आता बोललं की उठून
तुला पावसाळा काय भूत भीत पाहिलं काय तू?
लगे भूत बी झालं काय त्याचं?
मग
वाहिलं इतके लवकर, लय फास्ट प्रोसिजर आहे बाबा ही.
अयो मला दिसलं.
हा हा
बरं बंड्या ते जाऊ दे. तर बघ आताच मला गोळदाराने सांगितलंय की 50,000 घे आणि विषय मिटव. 50,000 दे चल तू.
आईला ए बाबा, मायला पण एवढे लय पैसे झाले की 50,000.
मग जा तू पोलीस स्टेशनला.
ए पोलीस स्टेशनला जाऊ नको बाबा, मी 50,000चा बंदोबस्त करतो, पण कुणाला सांगू नको. हा मी करतो, थोड्या वेळाने करतो मी.
नाही नाही कवाच गाव होतो, आत्ताच्या आत्ता कर आणि आजच्या आता बाहेर.
हो आताच आता. हो फक्त फक्त पोलिसाला सांगू नको माझं नाव.
बरं बरं. नाही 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 नाही.
हा सांगू नको बरं का.
अरे तो गोळदादा मी आलाय, जा लवकर तू पैसे घेऊन ये.
ए सांगू नको.
हा
हे प्रूफ बी घेऊन जातो मी.
हा, जा जा लवकर.
हा बरं का, सांगू नको कुणाला.
नाही नाही.
कसं झालंय काय माहिती बाबा. आईला डॉन बनणं लय अवघड आहे बाबा.
गेला गेला गेला.
करण्या
हा
गेला का?
हा
अरे त्याच्याकडे घोडा आहे ना, तर आपल्याकडे 50,000 आहे आता.
हा हा, जमलं.
चल.
चला.
हो सरपंच, 50,000 रुपये द्या राव, लय गरज आहे राव, लय अडचणीत आहे मी.
कर बांड्या. अरे बांड्या, जसं काय गुलाबजाम मागतोय तू खायला, असं 50,000 रुपये मागतोय. अरे पहिलेच 10-20 हजार रुपये तुझ्याकडे वचेले आणि वरून तुला 50,000 द्यायचं का मी?
आता माझं काय खरं नाही सरपंच, आता मी जेलमध्ये जाणार, मग मला तिथं खडी फोडावं लागणार, पोलीस मला लय मरणाचं हाणणार, मग माझे लय बेकार हाल होणार, मला मग अवघड आहे माझं आता आयुष्य जेलमध्ये जाणार. 50,000ची लय गरज होती मला.
अरे पण तू असं काय केलंय जेलमध्ये जायला?
सरपंच, गोळ्या आहे का गोळ्या आपला?
हा
मी सकाळी डॉन झालो होतो डॉन, तर माझ्या हातून आहे ना गोळ्याला गोळी लागली आणि गोळ्या मिळालाय.
हा, काय बोलतो?
हो हो हो,
गोळ्याला गोळी लागली, गोळ्या मेला, म्हणजे तुझ्याकडे काय आहे नेमकं असं गोळी लागायला त्याला?
मायक घोडा आहे ना सरपंच.
म्हणजे तुझ्याकडे घोडा आहे?
हो आता मागच्या आठवड्यात नव्हते का स्टॉल लागले, तर तिथून घेतला एक.
कधी घेतला रे तो घोडा? हा, कसला घोडा आहे दाखव.
आहे की माझ्याकडे हो का असा.
पण मला 50,000 रुपये द्या बरं सरपंच.
हा मला तो घोडा दाखव कसला आहे तुझ्याकडे.
देताल ना? नाही तर मग मला पोलीस उचली ते ना.
अरे देतो तुला 50,000, मला पहिलं तुझ्याकडे काय आहे नेमकं बघू दे.
नाही गोळा आहे दाखवतो ना, दाखवू नका कुणाला फक्त.
हा दाखव.
हा? बघा गप बघा, गपचिप बघा, गप बघा.
ए
हो का, हो का, हो का, हाय का?
अरे थांब. अच्छा हे आहे काय तुझ्याकडं?
कसला गोळा आहे?
अच्छा म्हणजे याने गोळी लागली का गोळ्याला आणि गोळ्या मिळाला.
हा येणी लागली या. हो
बर बर चल, ते गोळ्या कुठे मरून पडलाय ना बघू दे मला, दाखव चल.
नका नका सरपंच, मला आता गोळ्याकडे नका नेऊ आता. मला 50,000 रुपये द्या. तुम्ही जर मला आता 50,000 रुपये नाही दिले ना तर पोलीस येते ना मला उचली ते आणि मला मारते. मला पहिले 50,000 रुपये द्या राव.
ए जे काय होईल ते मी बघतो, चल मा
नाही सरपंच, मला 50,000 रुपये द्या, मला नका तिकडे.
देतो तुला, फक्त मला कुठं ते मला मरून पडला एवढं दाखव चल.
अहो नका सरपंच.
चल मानल्यावर तुला कळतं का?
आयला.
चल
सरपंच कशाला उगाच कुठं ना.
चल. काय अरे भांड्या, मा फालतू वेळ घालवला तिथं. कुठं तिथं गोळ्या मरून पडला होता, सांगतो तिथं गोळ्या मरून पडलाय, गोळ्या मरून पडलाय.
काय राव सरपंच, हा तुम्हाला म्हणत होतो मी तरी राव 50,000 द्या, 50,000 द्या. आता त्या गोळ्याची बॉडी उचलून नेली असेल पोलिसांनी, तुम्ही ऐकत का नसताल राव सरपंच माझं? बघा बरं आता मला जेलमध्ये जावं लागेल, खडी फोडावं लागेल.
काय चल.
मग
ए भांड्या, अरे तो तिथं गोळ्या करणे खेळत्यात, कुठं गोळ्या मेलाय तवा चांगला खेळतोय ना तो धडधाकट.
हा? अहो सरपंच, ती गोळ्याचं भूत आहे, ती गोळ्या नाही राव.
येडाय का तू? अरे ते गोळ्या आहे आणि करण्या आहे, ते खेळत्यात.
अहो ते फक्त करण्या खेळतात, करण्यासोबत गोळ्याचं भूत खेळतंय राव. तुम्हाला द्या दुपारा लय दिसायला लागलं बाबा. बघू दे इकडे चष्मा काढा बरं, आता बघा बरं.
अरे चष्मा लावला तरी मला गोळ्या खेळताना दिसतोय आणि नाही लावला तरी आहे ना गोळ्या खेळताना दिसतोय.
अहो भूत आहे म्हणलं ना म्या राव, तुम्ही काय ऐकत नसता. ते गोळ्याचं भूत आहे करण्यासोबत खेळायला गेलं.
म्हणजे ते गोळ्याचं भूत खेळतंय का?
मग
बर एक काम कर, चस गॉगल दे मा इकडे.
घालू नका,
हा तुला 50,000 कुणाला द्यायच्यात?
मला करण्याला द्यायचे तर.
करण्याला द्यायचे 50,000.
हो अहो म्हणजे त्याला दिलं ना म्हणजे ती पोलिसाला सांगणार नाही ना माझं नाव, त्यांनी बघितलंय ना.
करण्याला काय द्यायचे 50,000? अच्छा म्हणजे 50,000 तू जर करण्याला दिलं तर करण्या पोलिसांना सांगणार नाही की बाबा गोळ्या मेलाय म्हणून, तू मारलाय म्हणून.
हा हा मग मग
बर एक काम कर,
हा
हे बघ, हा हे घे 50,000 आणि तिथं करण्याला देतो.
दे पटकीन. आहेत का? हा हा बर बर हा देऊ.
मग तर काय होणार नाही ना?
नाही नाही नाही,
मग तर तुला पोलिस घेऊन जाणार नाही ना?
बरं झालं सरपंच तुम्ही असं मदतीला धावून येत जा बरं. बघा बरं माणसाची अशी मदत केल्यावर किती चांगलं होतंय. हा देऊन येतो मी पटकीन.
हा ठीक आहे जा. हा ठीक आहे जा.
golu dada ताकद बघायची आज, ताकद कुणाच ताकद जाशी लावा पांज्या.
हा. हा बघ, माझ्या तर ताकद जास्त आहे. इतक्या, बघितलं, golu dada लय ताकद आहे.
golu dada परत एकदा, परत एकदा, परत एकदा.
ए करण्या करण्या, ए करण्या, धर 50,000 रुपये धर.
ए काय थांबला जरा, कसले 50,000?
आता पोलिसाला सांगू नका.
मग पैसे कसले 50,000 आहे?
ते मग माझ्याकडून गोळ्या नाही का मिळाला?
अच्छा अच्छा, अच्छा, आयला, आयला, हा, नाही सांगत, नाही सांगत, नाही सांगत.
हा? सांग नको कुणाला.
हा नाही सांगत.
आय नाही ए
ए थांब, कोणी आहे का बघू दे. कोण नाही.
गोळ्याच्या भूता 50,000 दिले हा? दिले बर का? हा हा दिसतंय की.
तुला गोळदार दिसतोय होय? हा ते गोळदारच भूत आहे.
अरे हा खरं ती गोळ्याचं भूत आहे. लगे असं व्हायला बघ मला. सांग नको कुणाला.
नाही नाही नाही, अजिबात नाही सांगत तुला.
हा बर का.
ए, करण्या सरपंच आले पण.
ए,
कुठं पळतो? गोळ्याचं भूत काय?
ओ सरपंच, हे गुळदार भूत तुम्हाला दिसतंय होय?
हा हा मला दिसतं ना golu dada चं भूत तुझ्या.
दिसायला. अहो सरपंच बोलू नका त्या भूताला, अवघड झपाटलं बिपाटलं तुम्हाला तुका अवघड व्हायचंय. हा?
अरे हे बघ, भूत जर आपल्याला झपाटावा नाही याच्यासाठी माझ्याकडे एक आयडिया आहे.
हा काय आहे?
हे बघ, ती जर आयडिया केली ना तर ते भूत आहे ना आपल्याला आयुष्यभर पाठीमागे नाही लागत आपल्या.
हा हा काय आयडिया?
हे बघ, ती जर त्याला जर तू जर झपाटलेपणा काढला तर तो तुझ्या आयुष्यभर आहे ना मागच लागणार नाही.
हा काय करायचं?
काढायचा का बघा.
हो.
त्या भूताला जर यांनी असा झोड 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 झोडला ना ते भूत आहे ना कुडाले कुठं निघून जातं, येतच नाही परत आपल्याकडे.
हा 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 हाणायचो याने.
बघ तू. हा
असं का तुम्ही
ए बांड्या साहेब, बांड्या मारू नको. सरपंच त्याला थांबवा. अरे मी भूत नाहीये, भूत नाही.
नीट भूता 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 नीट
अरे भूत नाही, मी गोळे.
ए भांड्या थांब.
ए थांब थांब, ए थांब थांब, ए थांब थांब,
सरपंच त्याला थांबवा.
सारखं तुम्ही
ए यार थांब, ए ए यार तो काय म्हणला माहितीये का,
सरपंच त्याला थांबवा ना राव.
काय?
मी भूत नाहीये, मी गोळ्या आहे.
हा असं कसं भूत खोटं बोलायला लागले?
ए सांग,
सोडतो.
अरे बांड्या मी गोळे, भूत नाही.
कळलं का? बरं मला एक सांग गोळ्या, तू हे भूत व्हायचं मारायचं नाटक केलं ना, का बरं केलं?
हा सरपंच, आता ह्यो बांड्या डॉन झालाय ना, अख्ख्या गावामध्ये सगळ्यांना घाबरवतोय, मी डॉन झालोय, मी डॉन झालोय, माझ्याकडे बंदूक आहे, मी घोडा लावीन एकाला.
हा
मग घाबरतेत ना लोक. मग याची अक्कल जागेवर आणण्यासाठी मी सगळं एवढं केलं.
अच्छा, मग गोळ्या तू तुझ्या जागे बरोबर आहे बरं का. अरे बांड्या तुला कळाय पाहिजे. अरे दिवाळीतलं आहे ना खेळणे टिकल्या वाजवायचं, याने कसं काय माणूस मरण?
तरीच म्हणलं राव, टिकले वाजवायच्या खेळण्याने कसं काय माणूस मरण, विचार केला मी.
विचार केला आणि आला बोंबलत माझ्याकडे 50,000 रुपये न्यायला.
हा नाही पण ती मला सुचलं नाही ना पुढचं काही.
होय, म्हणजे तो घाबरला होता.
हा घाबरलो घाबरलो ना मी.
हा बरं ठीक आहे. आणि ना ते पैसे दिलेत का?
हा मग
ते काय खरे नाहीये, खोटे पैसे आहे ते.
ऐका
मला माहिती होतं काहीतरी यांचा प्लॅन असणार आहे, त्याच्यामुळे मी ना खोटे पैसे आणले होते.
सरपंच तुम्ही खोटं पैसे दिले ना, मग तसा आमचा एकच डॉन गोलू डॉन.
हा गोलोडॉन काढू का तुझा? हा काढू का गोलोडॉन?
नको नको नको.
नको ना, चल
चला काढू का भूत याचं?
काढलं ना आता, कुठं राहिले तवा.
ओ golu dada, हे सरपंच आणि पाच केला नाही आमका.
काय त्या मालकाला काम नाही.
पण हे डोक्यात ठेवाय माझ्या सरपंच काय गेलं काय माहिती.
ए राव.
आपले एवढा सक्सेस होणार होता प्लॅन, या भांड्याने त्या सरपंचाला काय म्हणा आणलं काय माहिती.
चल हा ना राव, मोकर प्लॅन केला,
दिल्यात दिल्यात खोट्या नोटा दिल्यात.
राहू दे.